नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज वापस आलो पहा मी सासरवाडीत.
तिसऱ्याच दिवशी.
हा, कारण असं आहे की रात्री बाळच फिरत नव्हतं.
रात्री 3 वाजेपासून मला झोपच नाही, एकदम असं पोट गच्च झालं, तर बाळाचं हालचाल काहीच जाणवत नव्हती मला. म्हणलं दगडासारखं पोट झालं तर आपण पहिले दवाखान्यात जाऊन येऊ, कारण की पहिलंच मला 6.5 पॉईंटच पाणी सांगितलं होतं, त्याच्यामुळे ती दगदगच होती. तर आम्ही 4लाच सकाळी घरातून निघलो होतो.
काय झालं, पाणी कमी सांगेल होतं, तर मग एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की पाणी कमी असल्यामुळं बाळाची हालचाल थांबू शकते ना.
म्हणजे काय होतं, पाणी कमी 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 होत जातं आणि बाळ कोरडं पडतं, मग ते फिरूच नाही शकत असं होतं.
आम्हाला डाऊट असा आला.
हा, मग त्याच्यामुळे आम्ही लगेच दवाखाना गाठला.
हा, तर पहिलं आम्ही सरळ सिल्लोडला गेलो.
सिल्लोडला आम्ही 2-3 दवाखाने फिरलो.
काय होतं, ट्रीटमेंट जर दुसऱ्या डॉक्टरची असली तर बरेच डॉक्टर जे आहेत घेत नाही.
घेत नाही.
तरी बी आम्हाला वरद हॉस्पिटल म्हणून आहे सिल्लोडला.
त्या मॅडमनी माझे ठोके ते तिथं चेक केले, पण मग त्या म्हणल्या की तुम्ही एकदा जिथं तुमची ट्रीटमेंट आहे तिथं त्या डॉक्टरला एकदा जाऊन भेटा, डाऊट क्लिअर होईना. तर आता ठोके तर सध्या चांगले आहे म्हणे.
आणि काय झालं, त्या आवर्जून म्हणलं की तुम्ही जाऊन एकदा डॉक्टरला भेटा, डॉक्टरला भेटा.
हा
मग पुन्हा शंका तयार होती ना की बुवा काही प्रॉब्लेम आहे का काय. तर आम्ही मग तिथून 6 वाजता निघलो आहे ना ग.
हा, तिथून 6ला निघलो आणि 7 पर्यंत इथं पोहोचलो होतो आम्ही.
7:15ला आपण दवाखान्यात होतो.
7ला इथं पोहोचलो. नंतर माझी आई, भाऊ आणि सोनूज पप्पा, मी, आम्ही चौघ जण हॉस्पिटलला गेलो.
तुम्ही चालू करा, जेवायला चालू करा. एकाच ताटात बसू राहिले का?
नाही मम्मी तू ये घे, मी पुरणपोळी तेच खाणार आहे फक्त.
आणि काल पुन्हा आणखी काय झालं होतं की सोनूच्या मम्मीची तब्येत काही बरी नव्हती,
तर मी कालपासूनच जेवेल नाहीये.
तिनं जेवण करेल नव्हतं. आज बी पहा तिचे डोळे वगैरे सगळे खाली गेलेले.
आर
म्हणून मी पुरणाची पोळी केली मग त्यासाठी.
हो का?
हा, मम्मी पुरणाची पोळी केली, मम्मीला वाटलं पुरणाची पोळी तरी खाईल.
पण सकाळी इंडिकेटर लागले होते ना सगळे सगळ्याचेच की कस काय बाळ फिरून राहिलं.
सगळे ऍडजस्ट लागले होते. म्हणजे
मग खुशीची मारी केली ना पुरणाची पोळी मग आता.
आम्ही सकाळी निघलो ना घरून, आता सगळं चांगलं सांगितलं तसं, तर मग चांगलं वाटू राहिलं.
हा,
मग डॉक्टर म्हणे की बाळाची ठोके व्यवस्थित आहे, हा पाणी बी थोडं सगळं चांगलं आहे, पण असंच पाणी चांगलं ठेवा आणि आपल्याला पूर्ण 9 महिने 9 दिवस होईपर्यंत अशीच काळजी घ्यायची आहे, लवकर डिलिव्हरी करायची नाही.
काळजी घ्या, चांगली काळजी घ्यायची.
तेव्हा मग आता तिथं काही टेस्ट होत्या त्या केल्या आम्ही, आणि मग आता घरी आलो, आईने स्वयंपाक केला ना, आता जेवायला बसलो.
पाणी आता ठीक आहे बुवा, त्या मागच्या वेळेपेक्षा थोडंसं चांगलं आहे आता.
चांगले
तर असं
पुरण पुरण दाखवतो तुला.
पुरणाची पोळी माझी मम्मी पण लय छान करते, पहा तूप लावून,
हा पराठ्यावानीच दिसू राहिली मामी चपाती.
तूप लावून केलेली मस्त.
तूप लावून केली ना.
हा बरोबर आहे. तर मामी नाही असं जेवण केलं बा आम्हाला.
गडबडी गडबडीत केलं ती ना, एका तासामध्ये सगळं पटपट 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 आल्यावर भजे करणार होती, पण म्हणलं आम्ही कालच भजे खायले, भजे नको, जेवढं पटकन होईन हे साधं. आता भूक लागली मला,
तुम्ही जेवायला चालू करा ना, जेवता जेवता बोला ना.
नाही भूक लागली म्हणलं पटकन जेवढं होईन तेवढं स्वयंपाक कर. मग पटकन तिने एका नाही, बस बस बस.
तुला तूप टाकायची तू पण.
खीर आहे का दूध आहे?
दूध आहे, दूध दूध.
दूध आहे, दूध आहे, दूध आहे.
दूध आहे, पुरणाची
पोळी आहे,
मेथीची भाजी आहे.
पोळी आहे आणि मेथीची भाजी.
पापड आहे. हा.
एवढा मेनू आहे. तर किती वाजले आता?
आता बघा ना, दाखवा. 2:30.
2:30 वाजले.
2:30 वाजले आम्हाला.
आणि 2:30 पर्यंत कोणीच काही खायला नाही अजून.
आता जेव्हा डॉक्टर म्हणला की तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त तुम्ही कशाची?
आता काळजी घ्या. पाण्याची.
पाणी कमी नाही पडलं पाहिजे म्हणे.
बाळाची काळजी.
हा, आणि 4-5 दिवसाला एकदा येऊन दाखवा.
5-5 दिवसाला येऊन, म्हणजे हप्त्यात एकदा तरी या म्हणे.
हा, आणि डॉक्टरनं विचारलं की तुमची इथं राहायची सोय नाही का संभाजीनगरला?
हा.
म्हणलं सासरवाडीची इथली, तर म्हणे इथंच राहा आता.
हा, इथंच राहू राहा म्हणे, कारण की
<laughs> तर मग आता काय करते आपण दोघं बी राहते का, का तू राहती?
मी राहते आता इथं.
नाही, आता काय करू आपण, आता चालतो आता, आणि परत आपल्याला बोलवले ना आता 4-5 दिवसांना, मग तवा आल्यावर तवा ठरवू.
हा. ठरू नये मग तवा मी राहूनच जाईन, पिशीच भरून येईन मी.
हा ना, मग बघता येईल ना.
इथले इथं पटकन जाता येतं, मग तिथून यायला किती उशीर झाला. 4च निघलो होतो आम्ही घरून.
तर मग मामी मला बी राहू द्या संध्याच्या बरोबर. <laughs>
आता पोरीसाठी तुम्हाला पण ठेवावं लागेल ना.
मग मम्मीचं आज आता आम्ही दोघं आलेलो आहे.
आज
मी मोठी बहीण आहे समज सगळ्यात. माझ्या नंतरची माझ्या पाठची बहीण आहे, तिच्या पाठीचा भाऊ आहे. आता ती पण निघलेली आहे, ते बी दोघं येणार आहे, त्यांची मुलगी आहे. आम्ही दोघं जण ते 5 वाजता येणार इथं डिलिव्हरीला. तर मग आता पुढच्या हप्त्यात आले की माझी बहीण आणि मी राहू शकते नाही तर.
दोघी राहू शकता.
हा, ते बी सोडायला येणार आहे दाजीचा.
नाही, बघू ना आपण तब्येत काय म्हणते, डॉक्टर काय म्हणतो.
नाही नाही, ठेवून घेऊ.
आता सध्या मागच
जाय जा, दगदग नको आता.
मग मम्मी आताच नको म्हणून राहील जायला, मग जाऊ नको जाऊ नको.
दगदग नको, खूप लांबचा प्रवास आहे ना.
नाही, आता एवढ्या वेळेस चाल ना, घरचं बी एकदा व्यवस्थित लावून ये ना तू इकडं.
हा.
मी माझ्या गोळ्या ते घेऊन येते, सगळं व्यवस्थित लावून येते, सगळी सोय लावली का मग 5 दिवसांनी आलो का येऊन जाते मग इकडं. मग राहील.
तर असं आहे.
हा ना, मग इथं मला जसं कसं वाटतं जवळच्या जवळ आहे.
हा, जागच्या जागी ना, इथले इथं.
हा, पटकन येता येतं. पण तिकडं पाहिलं हे बा,
हो ना,
हा, आराम आहे इम्तियाज
सकाळी माहितीये का सोनच्या डायरेक्ट डोळ्यात पाणी आलं, घरूनच रडायला लागले होते त्याचे डोळे गिळे, कारण की इतके दूर जायचं, ते इतके 3-4 हॉस्पिटलमध्ये फिरले, तिथं घेतलं नाही आम्हाला. तेवढी दगदग नाही होणार तुमची बी.
जवळ नाही ना यायला, खूप लांब आहे ना.
आणि तुम्हाला माझं जर जास्त दुखायला लागलं तिथं तुम्हालाच गाडी चालायची सुधारणार नाही लवकर इथपर्यंत.
80 किलोमीटर गाडी एकाच घंट्यात आणली मी.
एकाच घंट्यात आली सकाळी तरी
मग तेच म्हणते ना. आणि
हो ना,
त्यांनी रस्ता मग मम्मीला वाटलं गेले निघेले म्हणल्यावर हिला 1.5 तास 2 तास लागल, एका तासाच्या आता आम्ही घरी.
मला वाटलं मी आता 4-5 पोळ्या टाकीन तर दवाखान्यात सगळं तयारी करू. तुम्ही येता, मी बाथरूमला आंघोळीला गेले.
तर
मग सकाळी त्यांना काहीच दिसत नव्हतं. मी म्हणलं मला रस्त्याने चहा तरी पाजवा, तुला चहाच पडलं म्हणे आधी पहिले चाल, तू म्हणती बाळ फिरत नाही. मग रस्त्याने कुठंच नाही थांबलो आम्ही, डायरेक्ट इथे येऊनच थांबलो.
हो ना, मग 5-5, 10-10 मिनटं महत्वाचे आहे ना. हालचाल जर बंद झाली तर पहिलं डॉक्टर गाठायला पाहिजे.
बरोबर. मग सकाळी मला तसंच झालं, म्हणलं आपली चक्कर गेली चालती, पैसे गेले चालते, मग रिस्क घ्यायला नको.
बरोबर आहे.
ते काय झालं, तिला ते सलाईन वगैरे चालू आहे ना, त्याचा वास येऊ राहिला काय कोण तुला आहे ना?
मला आज ना गोळ्या नाही आहे सकाळच्या, कारण आपण 4ला आलो, मी गोळ्या नाही आणल्या. मी जेव्हा गोळ्या आणि ते सलाईन घेते मला गोड गोडच लागू राहिलं सगळं.
हम्म.
तिखट भाजी बी गोड लागू राहिली.
मळमळ वगैरे उरली, डोकं दुखू राहिलं.
हा, आज थांबलं.
पण आता थांबलं ना.
आणि ते
आज ती गोळी घेतली मी, 1-1.5 तासांनी डोकं ते जरसं थांबलं, पण गोळ्या नाही घेतील म्हणून थांबलं.
हा,
त्या गोळ्या घेतल्या की मला ऍसिडिटी ते त्रास होणारच आहे.
मग ही गोळी ठेवावं लागेल तुला कोणची.
तर मग ती
ही गोळी घ्यायला सांगितली डॉक्टरनी त्याच्या आधी, मग होणार नाही म्हणे.
अच्छा.
तुम्ही बी बसा जेवायला.
हा, मी बी बसतो, चालू द्या तुम्ही.
हा,
तर असं आहे मग.
तर तुम्ही बी सांगा मंडळी की मग मी आता इथं राहू का जाऊ म्हणून कमेंटमध्ये
आता डॉक्टरनंच सांगितलं इथं राय, मंडळी काय सांगन?
सांगा ना त्या बी
मंडळी बी हेच सांगन की राय म्हणून.
सांगू द्या ना मग.
आणि मग लेकरू माझं असं माझ मी शांत राहीन.
हा,
हो ना, दवाखाना लय लांब झाला ना, 80 किलोमीटरहून यायचं म्हणल्यावर.
आणि रस्ता थोडा थोडा खराब बी आहे मध्ये मध्ये,
हा, मध्ये मध्ये असं आहे ना.
मध्ये रात्री बघून मासा जीव मासा बेचैन बेचैन दोन तीन बार मला चिव आला रातचा पण सुद्धा.
चांगलाच खराब आहे म्हणजे रस्त्याची.
हम्म.
मग रात्रीची आला आणि तुम्ही मला रात्रभर काय म्हणत होती, तू अशी कोण पाहू राहिली, मला झोपच येत नव्हती.
हा,
हा, मी उठलो की असं हिला पाहूनच घाबरलो मी दोनदा.
ते आपोआपच माणसाचं
ही जागी का झोपेले कळाना ना.
म्हणजे डोळ्याचे डोळे लावेल मी तट्टायच्याकडे पाहत होती या पलंगावर.
ते मला मी दोन तीन बार उठ उठ बसले, मेलं मला झोप कस काय नाही आज.
हा,
दोन तीन बार आपोआप जाणवतं ते.
आपोआप जाणवतो म्हणजे लेकरू तकलीफ मध्ये असलं आईला खरंच जाणवतो.
हा, आपोआप जाणवतं ते.
बरोबर आहे.
हम्म.
तर आता काळजी घे.
त्याच्यामुळे आता काय करते मी, सकाळीच 2 नारळ पाणी पिले मी.
नारळ पाणी वगैरे आहे की आता? अजून आणून देतो. तिथे एक रिक्षा उभी होती नारेगावच्या पाठीमागं, 30-30 रुपयाला नारळ.
आज नाही
असं असं असं
आज नव्हतं.
आज नव्हती.
नाही
मी तुम्हाला नारळ आणले ते 60-60 रुपयाला एक आणले.
नाही, उशिरा येते, उशिरा येते ना मग.
60 तुम्हाला 60-60 रुपयाला नारळ आणले ना, अर्धा अर्धा ग्लास बी पाणी नाही निघले त्यात.
उशीर येते का?
निघलं मम्मी दोन्ही याच्यामध्ये एका नारळाचं पाणी निघलं.
नाही नाही, उशिरा उशिरा येते जसे.
आणि ते इथून नेले होते ना आपण, त्यात एक एक ग्लास पाणी निघलं. ती
जे छोटे नारळ राहते ना, जे आपण
हा, ते जास्ती पाणी लागत त्यात.
पाणीच राहतं.
त्यात जास्त पाणी राहतं,
हा,
हा
आणि जे मोठे राहते ना ते दिखाऊ माल, बिकाऊ धंदा राहतो तो.
हा, मलाई राहते नुसती.
नाही,
आता महाग झालं,
100चे समजा 4 असे भेटते.
मला वाटतं उन्हाळ्यामध्ये महागच होते मम्मी,
हम्म हम्म.
सीझन नाही ना मग आता.
पण तरी 30ला भेटते ना सोनचोपा त्या गाडीवाल्याकडे.
सीझन नाही आता. 30ला. हा,
हा, भेटते ना नारळ, शाबूत निघले त्याच्या जवळची.
हा,
आणि या खांद्यात नाही बी निघलं पाणी तर चालतं ना, ते सस्तेच भेटेल राहते ना. आता हे 60-60 रुपयाचे नारळ इतकं इतकं पाणी निघलं.
सकाळी माझ्या मम्मीला त्याच्यात थोडी थोडी मलाई होती मध्ये नारळच फेकून देऊ वाटाण तिथं म्हणलं आता एवढं वजन घेऊन घरी चालती का नाही, त्यातली मलाई काढून दिली असती, त्यातली मलाई काढून दिली असती तुला.
हा, मलाही नाही काय सांगेल तिला, नारळ पाणी प्यायला सांगेल ना.
नाही मलाई पण चांगली राहते ना त्यातली.
मलाही ना.
हा, पतली राहते.
हा, मलाई पण चांगली राहते.
तर चला मग मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होतोय.
धन्यवाद,
हा, घेतो जेवून. एवढं सासून प्रेमानं पुरणपोळीनं हे केलं. तर चला, धन्यवाद, बाय.
हा, बाय.